नाही. पगारवाढ झालीच पाहिजे. पगारवाढ आमच्या हक्काची. काम ज्यादा, काम ज्यादा. आरोग्य मित्र उपाशी. लाल सलाम, लाल सलाम. कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
आरोग्य योजनेचे कर्मचारी आता आज तुम्ही आंदोलन करत आहात, काय मागणी आहे?
सर, आम्ही महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेमध्ये 2019पासून कार्यरत आहोत. बरेच आरोग्य मित्र 2012पासूनही काम करतात, परंतु आम्हाला भर कोरोना काळात देखील आम्ही जॉब केलेली आहे. त्यावेळेत आम्हाला वेतनवृद्धी मिळालेली नाही. बाहेर ठिकाणी जे नर्स स्टाफ आहे ते डबल डबल सॅलरीवर त्यांनी काम केले, परंतु आम्हाला कुठल्याही सुविधा नसताना आम्ही भर कोरोना काळात जीवाची पर्वा न करता आम्ही ते कार्य केले. आणि त्या काळामध्ये माझा भाऊ देखील एक्सपायर झाला, वडील एक्सपायर झालात आणि सगळी जिम्मेदारी माझ्यावर पडलेली आहे. परंतु त्या सॅलरीमध्ये आमचं घर भागत नाही आहे. तर आमचं मागणी हीच आहे की आम्हाला दर महिन्याला 26,000 पगार आणि वेतनात प्रति महागाई भत्ता मिळण्यात यावा. तसेच जे ESIC card देण्यात येत आहेत त्यात बरेच सारे मिस्टेक आहेत, त्या दुरुस्ती करून त्या मिळाव्यात. तसंच आयुष्यमान कार्ड देखील आम्ही विनावेतन कार्य केलेलं आहे, ते देखील आम्हाला त्याचा मोबदला मिळावा, या मागण्या आहेत. या व्यतिरिक्त अजून बऱ्याच काही मागण्या आहेत, पण ह्या आमच्या मुख्य मागण्या आहेत.
त्यासाठी आंदोलन करत.
हा, त्यासाठी आमचं हे आंदोलन चालू आहे.
तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढची भूमिका काय राहील तुमची?
आमचं हे संप चालू राहील, बेमुदत चालू राहील, जोपर्यंत मागण्या मान्य.